एव्हरीवन, मी रोहिणी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. स्टायलिश आणि आधुनिक राहणं हे प्रत्येकीलाच आवडतं, त्यामुळे आपले व्यक्तिमत्व हे कसे आहे हे आपल्या कपड्यांवरनं बऱ्याचदा पडताळले जाते. साडी नेसणं हे प्रत्येक महिलेला आवडतं, राईट? पण साडी नेसल्यानंतर काही महिलांना ती सावरता येत नाही, आवरता येत नाही आणि जसं जसं वय वाढत जातं तशी तशी आपल्याला किंवा महिलांना साडीही नकोशी वाटते. अशा काही साड्यांच्या डिझाईन्स आहेत की ज्या नेसल्यानंतर तुम्ही पंचेचाळीसाव्या वयातही असाल तर तुम्ही तिसीच्या दिसाल. अशा प्रकारच्या कोणत्या साड्या निवडल्या की त्याने तुमचा फायदा होऊ शकतो किंवा त्या साड्यांमध्ये, त्या साडीच्या डिझाईनमध्ये तुम्ही आहात त्यापेक्षा यंग आणि तरुण दिसू शकता. यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही स्टायलिंग टिप्स बघणार आहोत. तुम्हीही जास्त वयाच्या असाल, तुम्हीही कन्फ्यूज असाल की कोणत्या साडीवरती आपला लुक हा सुंदर दिसेल, तर आजचा व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर वन आहे जरी वर्कची साडी. यस, जरी वर्कची साडी ही कोणत्याही एज ग्रुपला सुंदर आणि स्टायलिश लुक देते. बॉर्डर लुक तुम्ही साडीचा स्टायलिश लुक करून तुम्ही अधिक तरुण दिसू शकता. मैत्रिणींनो, जरी वर्कची साडी ही कोणत्याही कार्यक्रमासाठी उत्तम असते आणि त्याशिवाय कोणत्याही कार्यक्रमांना तुम्ही ही साडी नेसली तर तुम्ही आहात त्यापेक्षा यंग नक्कीच दिसाल. जरी वर्कच्या साडीला तुम्ही स्टायलिश लुक देण्यासाठी तुम्ही बॅकलेस डिझाईनचा ब्लाऊज हा निवडा. यामध्ये तुमचा लुक हा स्टायलिश तर दिसेल आणि त्यामध्ये तुमचं वयही जास्त दिसून येणार नाही. नाईट फंक्शनला तुम्ही अशा प्रकारची जरी वरची साडी निवडा आणि तुम्ही फंक्शनमध्ये शक्यतो केसांची स्टाईल ही सरळ ठेवा, त्यामध्ये तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. जितकी सिंपल हेअरस्टाईल आणि जितकी सिंपल साडी आणि ब्लाऊज तुम्ही ठेवाल त्यामध्ये तुमचा लुक तितका डिसेंट आणि यंग वाटेल. नंबर टू, फ्लोरल डिझाईनची नेटची साडी. नेटची साडी ही युनिक लुक देण्यासाठी उत्तम ठरते. एका विशिष्ट वयानुसार फक्त नेटची साडी ही सुंदर दिसत नाही, तर तुम्ही काय करू शकता, फ्लोरल नेट डिझाईनची साडी निवडा. अशा ज्या साड्या आहेत ह्या मार्केटमध्ये दोन हजार रुपयांपर्यंत मिळतात. तेच तुम्हाला साडीमध्ये अधिक तरुण दिसायचं असेल तर तुम्ही या साड्यांमध्ये डार्क कलर हे निवडा. अशा फ्लोरल डिझाईन नेटच्या साडीमध्ये तुम्ही कुंदन ज्वेलरी किंवा चोकर घाला आणि जर तुम्हाला मिनिमम ज्वेलरी किंवा गळ्यातलं नको असेल तर तुम्ही छान असं इयर रिंग्सनी, कानातल्यांनी तुमचा लुक हा पूर्ण करा. तर अशा साड्यांसोबत शक्यतो प्लेन ब्लाउजेसची निवड करा. तसेच तुम्हाला अधिक स्टायलिश लुक द्यायचा असेल तर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज ही नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर नंबर थ्री आहे पश्मिना साडी. आता ही पश्मिना साडी जी आहे ही साडी अत्यंत महागड्या साड्यांमधली एक आहे. तर ही साडी मार्केटमध्ये पाच ते सहा हजारांपर्यंत अवेलेबल आहे. ही साडी कोणत्याही प्रोग्राममध्ये नेसल्यानंतर हमखास या साडीबद्दल तुम्हाला विचारलं जाईल, कारण या साडीमध्ये महिला अधिक सुंदर आणि यंग दिसतात. त्यामुळे तुम्ही कोणत्याही कार्यक्रमाला जाताना या साडीची निवड तर नक्कीच करू शकता. तसेच ही पश्मिना साडी जी आहे ती उंच मुलींना खूप सुंदर दिसते. असे असले तरीही कोणत्या बॉडी टाईपसाठी तुम्ही या पश्मिना साडीची निवड करू शकता. आणि मेकअप करताना तुम्ही रेड कलरचा जास्तीत जास्त वापर करा. मेकअपमध्ये तुम्ही रब्बी रेड कलरच्या लिपस्टिकचा वापर केला तर तुम्ही आणखीन अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसाल. त्यानंतर नंबर फोर आहे बनारसी साडी. तर बनारसी साडी ही सर्वच महिलांची आवडती साडी आहे. तर प्रत्येक महिलेच्या वॉर्डरोबमध्ये बनारसी साडी ही तर असते. त्यापेक्षा तरुण दिसण्यासाठी तुम्हाला या बनारसी साडीचा उपयोग नक्कीच करून घेता येईल. प्रत्येक महिलेचं सौंदर्य हे खुलण्यासाठी या साड्यांचा नक्कीच फायदा होतो. छान असा गजरा, छान सुंदर अंबाडा, त्यामध्ये छान गजरा मळलेला असतो. हा लुक तर खूपच सुंदर दिसतो. तो केल्याने तुमचा लुक हा जास्तच अट्रॅक्टिव्ह दिसतो. तर मेकअप करताना तुम्ही पिंक कलरला जास्त प्राधान्य द्या. पिंक कलर मध्ये तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. तर त्याचबरोबर खूप जास्त दागिने न घालता फक्त मोठ्या कानातल्यांवर भर द्या. त्यामुळे काय होतं की तुमचा लुक हा यंग दिसतो आणि तुमचं वयही कमी दिसून येतं. तर कुठल्या साड्या या पंचेचाळीस वयानंतर सुंदर दिसतील, तुम्ही कन्फ्युजन मध्ये असाल तर या साड्यांच्या डिझाईन्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यामध्ये तुमचा लुक यंग आणि मॉडर्न आणि स्टायलिश दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्याचबरोबर साडी चॉईस करताना, साडी निवडताना तुम्ही काय करू शकता, ब्रॉड प्रिंटवाल्या ज्या साड्या आहेत त्या अवॉइड करा. तुम्ही काय करू शकता, स्मॉल प्रिंटच्या साड्या ह्या तुम्ही चूज करा. त्यामध्ये तुमचा लुक हा स्टायलिश आणि यंग दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. आता त्याचबरोबर ऑफिस वेअर किंवा एखादी कॅज्युअल मीटिंग असेल तर तिथे तुम्ही कॉटन, लिनन अशा प्रकारच्या साड्या सिलेक्ट करा. त्यामध्ये तुमचा लुक खूप सुंदर दिसेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर एखादा लग्न समारंभ असेल, एखादा स्पेशल प्रोग्रामसाठी साडी ही निवडायची असेल तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे पश्मिना साडी किंवा जरी साडी किंवा तुम्ही बनारसी सिल्क साडी ही ही वापरू शकता. त्यामध्येही तुमचा लुक पारंपरिक आणि ट्रॅडिशनल त्याचबरोबर यंग दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी काही थोडक्यात साड्यांच्या टिप्स आणि साडी डिझाईन्स तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. तर ह्या तुम्हाला आवडल्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीही जास्त वयाच्या असाल, तुम्हालाही कन्फ्युजन असेल की आपण कुठल्या साडीमध्ये सुंदर दिसू, तर ह्या टिप्स, ह्या साड्या नक्की ट्राय करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.